नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी आहे, वेगळी बातमी आहे. तसं घडलं काहीच नाही आहे, फक्त एक सामंजस्य करार झाला आहे, पण तो करार महत्त्वाचा आहे म्हणून त्याच्याबद्दल व्हिडिओ करतोय. अणुऊर्जा बनवण्यासाठी तयार असलेलं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य झालेलं आहे. नुकतंच महाजेनको, जी महाराष्ट्राची वीज निर्मिती कंपनी आहे, पूर्वी जी एकच एम एस सी बी होती त्याच्या तीन कंपन्या झाल्या, महाजेनको, महापारेषण आणि महावितरण. त्यातली महाजेनको ही कंपनी आहे ती आणि Nuclear Power Corporation of India N P C L यांच्यामध्ये मित्र म्हणजे महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशनच्या, जो एक प्रकारे महाराष्ट्राचा नीती आयोग म्हणून काम करतो, यांच्यामध्ये एक सामंजस्य करार झालेला आहे. याच्या अंतर्गत न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेडच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये अणुऊर्जा बनवण्यासाठी, खास करून स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर्स आणि इतर पद्धतीची, त्यासाठी पावलं उचलण्यात येणार आहेत. अणुऊर्जा म्हटलं की लगेच आपल्याला जैतापूर आठवतो, लगेच मग मुंबईच्या मराठी माणसांचे कैवारी, कोकणवासियांचे कैवारी असलेले दोघं बंधू, त्यांचा विरोध हे आठवतो. आणि हे खरं आहे, जैतापूरला फ्रान्सच्या माध्यमातून येणारा एक मोठा अणुऊर्जा प्रकल्प सुरूच होऊ शकला नाही, त्याला स्थानिकांनी विरोध केला. फुकुशिमाचा ती घटना ताजी होती तेव्हा आणि त्याच्यानंतर पण अणुऊर्जा नाही, कोकणमध्ये कोणत्याही प्रकारचा उद्योग येऊनच द्यायचा नाही असा चंग भूमिपुत्रांसाठी लढणाऱ्या पक्षांचा असतो. त्यामुळे कोकणला जाऊन काजू खाता यावेत, आंबे खाता यावेत, मासे खाता यावेत त्याच्यासाठी. पण मी या विषयावर बोलणार नाही आहे. वस्तुस्थिती ही आहे की आज देशामध्ये जेवढी डेटा सेंटर आहेत त्याच्या अर्धी डेटा सेंटर एकट्या महाराष्ट्रात आहेत आणि भविष्यात आपली ऊर्जेची गरज अनेक पट वाढणार आहे. आत्ता देशामध्ये एकूण अणुऊर्जा पंचवीस ठिकाणी तयार केली जाते, साधारणतः अंदाज आहे, थोडंसं पुढे मागे झालं असेल, पण आठ हजार आठशे मेगावॅट इतकी अणुऊर्जेची सध्या आपली क्षमता आहे, म्हणजे आठ गिगावॅट. आता दोन हजार सत्तेचाळीस साली जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाला विकसित देश म्हणून पुढे आणण्यासाठी एक व्हिजन तयार केलेली आहे, महाराष्ट्र त्या दृष्टीने आपली व्हिजन तयार करत आहे. काय करायचं आहे आपल्याला नेमकं, तर या अंदाजानुसार तोपर्यंत देशाला शंभर गिगावॅट म्हणजे जवळपास एक लाख मेगावॅट अणुऊर्जा लागणार आहे. सौर ऊर्जा तर त्याच्या पाच पट जास्त लागणार आहे.
सौर ऊर्जेचा वापर घरात किंवा जिथे कमी व्होल्टेजच्या गोष्टी असतात तिथे करता येतो, पण जिथे इंडस्ट्रीयल हीट जनरेशन किंवा अशा सगळ्या गोष्टींसाठी सौर ऊर्जा कुचकामी ठरते. आणि त्यामुळे मला कल्पना आहे, प्रतिक्रिया येतील की गरज काय अणुऊर्जेची, सौर ऊर्जाच वापरांना मुबलक तयार होते. तर अशा ठिकाणी अणुऊर्जा लागू शकते. दुसरी गोष्ट, ऊर्जा तुम्हाला वापरता येईल, ऊर्जा तुम्ही तयार करू शकाल, पण ऊर्जेचं एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी वहन कसं करणार, पारेषण कसं करणार, त्याच्यासाठी पुन्हा ट्रान्सफॉर्मर, सगळ्या लाईन टाका. वीस टक्के, तीस टक्के, पन्नास टक्के क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने सध्याच्या सोयी पुरेशा आहेत, पण जेव्हा तुम्ही विचार करता की विजेची मागणी वीस पट वाढेल, तीस पट वाढेल, पन्नास पट वाढेल, अर्थात हे सगळं आत्ता भविष्यवेध आहे, यातल्या किती गोष्टी खऱ्या होतील कल्पना नाही, पण असं जर झालं तर वीज तयार केली तरी एका ठिकाणून दुसरीकडे वाहून कशी नेणार हा पुन्हा दुसरा प्रश्न आहे. आणि हा भारतातला नाही, सगळ्या जगातला प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न अमेरिकेत आहे, कारण भारतापेक्षा अमेरिकेची अवस्था याच्यात वाईट आहे पारेषणाच्या बाबतीत, ट्रान्स ट्रान्समिशनच्या बाबतीत. आणि त्यामुळे त्यावर स्मॉल मॉड्युलर न्यूक्लिअर रिॲक्टर, म्हणजे जसं आपण सोडा मेकरचा सिलेंडर असायचा किंवा ऑक्सिजनचा सिलेंडर असतो किंवा इतर कुठला सिलेंडर असतो, तसा सिलेंडर, फक्त मोठा सिलेंडर थोडा क्षेपणास्त्राच्या आकाराचा धरून चाला. आणि खास करून तुमच्या उद्योगांमध्ये किंवा एखादी टाउनशिप आहे त्या टाउनशिपमध्ये किंवा एका छोट्या शहराला एक सिलेंडर, एक नळकांड वीस वर्षासाठी ऊर्जा पुरवू शकतो. हे नळकांड जमिनीच्या खाली खोलवर पुरलं असल्यामुळे त्याचा काही किरणोत्सर्ग आणि हे होण्याची तशी शक्यता खूप कमी असते. जरी त्याच्यातनं किरणोत्सर्ग झाला तरी जसे म्हणलं की हे एक रिॲक्टर हा शंभर मेगावॅट, दहा मेगावॅट, पन्नास मेगावॅट अशा क्षमतेची वीज तयार करत असल्यामुळे चर्नोबिलसारखी परिस्थिती होण्याची भीती खूप कमी असते की खूप मोठ्या प्रमाणावर किरणोत्सर्ग झाला आणि खूप त्याच्यातनं हानी झाली. अजूनही हे तंत्रज्ञान नवीन आहे. याच्यामध्ये खाजगी क्षेत्रातल्या कंपन्या खूप मोठ्या प्रमाणावर उतरत आहेत. याच्यामध्ये बिग टेक कंपन्या, अमेरिकन I T कंपन्या असतील सगळ्या, गुगल, ॲमेझॉन, फेसबुक, मेटा बिटा सगळेजण याच्यात उतरत आहेत. पण बाकीच्या क्षेत्रात अशा खाजगी क्षेत्रातल्या तंत्रज्ञान कंपन्यांना प्रवेश देणं आणि अणुऊर्जेच्या क्षेत्रात प्रवेश देणं यात दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आणि इथे आपल्याला सुरक्षेच्या बाबतीत पूर्णपणे शंभर टक्के, एकशे पन्नास टक्के खात्री असायला हवी. आणि त्यामुळे याच्यामध्ये सार्वजनिक क्षेत्रातल्या सरकारी कंपन्यांचीही भूमिका महत्त्वाची असणार आहे.
महाराष्ट्रात देशाच्या पन्नास टक्के डेटा सेंटर आहेत आणि ज्या वेगाने ही डेटा सेंटर बांधली जात आहेत, मला असं वाटतंय महाराष्ट्राची डेटा साठवण्याची क्षमता आणखीन पन्नास पट वाढवू शकते. आणि त्यामुळे इतर कोणत्याही राज्याच्या पहिले अणुऊर्जेच्या बाबतीत महाराष्ट्राला पुढाकार घ्यावा लागेल. मला अपेक्षा आहे की इथे जैतापूरसारखं विरोधासाठी विरोध केला जाणार नाही. हे तंत्रज्ञान काही उद्या होणार नाही आहे, अजून हे प्रायोगिक तत्वावर आहे. आणि जसे म्हटलं की झालं तरी तुमच्याच बिल्डिंगमध्ये एका कारखान्याला, एका मोठ्या निवासी संकुलाला, एका छोट्या शहराला वीज पुरवठा करण्या एवढं हे असल्यामुळे तुलनेने हे सुरक्षित आहे. असं केल्यामुळे ऊर्जेची वाढती मागणी पुरवता येणं शक्य आहे. असं झाल्यास विजेचा पर युनिट खर्च अगदी खूप सौर ऊर्जे इतका कमी नाही होणार, पण कमी होण्याची चांगली शक्यता आहे, कारण तुम्हाला तुमच्या कंट्रोलमध्ये राहतं. आज तुम्ही गुंतवणूक केली की पुढची वीस वर्ष कोणत्या रेटनी तुम्हाला वीज मिळणार आहे आणि चोवीस तास वीज मिळणार आहे याच्यावर तुमचा कंट्रोल राहतो. आणि त्यामुळे सौर ऊर्जा समजा पावणे तीन तीन रुपये युनिट असेल, ही सहा रुपये सात रुपये युनिट असली तरी आज तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कंपन्यांना, ए आय कंपन्यांना पाच सात रुपये युनिट हा काही फार मोठा खर्च नाही आहे. त्यांना खात्रीशीर चोवीस तास पुरणारी वीज हवी असते आणि त्यामुळे हे एक नवीन दालन उघडतं. याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार तयार होतील, शिक्षणासाठी याच्यातनं संधी निर्माण होतील आणि त्यामुळे या नवीन क्षेत्रात दरवाजात पाऊल टाकणं आवश्यक आहे. आणि या क्षेत्रात मला असं वाटतं की आता आंध्र प्रदेश प्रचंड वेगाने भारताशी, महाराष्ट्राशी स्पर्धा करतंय. आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू हे पण दूरदृष्टी असलेले मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. त्यांनाही राजकीय यश लाभलं नाही, सुधारणा करूनही निवडणुकीत पराभव झाला. एकदा भाजपची साथ सोडली आणि मग तोंडावर आपटले त्या सगळ्या इंडिया आघाडीचं, महाविकास आघाडी काय जे म्हणतात त्या सगळ्या विरोधी पक्षांच्या आघाडीचं नेतृत्व करायला गेले आणि तोंडावर आपटले. आता पुन्हा ते भाजपासोबत आलेत आणि मोदींना त्यांच्या कल्पकतेची, त्यांच्या क्षमतेची जाण आहे आणि म्हणूनच त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य दिलेलं आहे. महाराष्ट्रासाठी ही स्पर्धा आहे, कर्नाटकची पण स्पर्धा होती, पण कर्नाटक आनंदी आनंदगडे चालू आहे. आणि त्यामुळे इतर कोणत्या राज्याच्या पूर्वी महाराष्ट्राने याबाबत धोरणात्मक स्पष्टता आणून, कारण याच्यात जर देशी विदेशी गुंतवणूक यायची असेल तर ते सुरक्षित पाहिजे, पारदर्शक पाहिजे, लोकांना सगळे तपशील कळले पाहिजेत, काही लपवाछपवी असता कामा नये. आणि त्या दृष्टीने महाराष्ट्राने पावलं उचललेली आहेत, ही स्वागताची गोष्ट आहे. अनेक सामंजस्य करार केले जातात, पुढे काहीही होत नाही.
त्याच्या मथळे, त्याचे मथळे, त्याचे हेडलाईन्स नवीन काही झालं की सांगितलं जातं की आम्ही करतोय, तसं याचं होऊ नये. महाराष्ट्र अणुऊर्जा निर्माण करणारंही आणि छोट्या स्केलवर अणुऊर्जा निर्माण करणारंही पहिलं राज्य ठरावं आणि सगळ्यात जास्त अणुऊर्जा सुरक्षित रीतीने किफायत दरात उत्पादन करणारही राज्य ठरावं अशी माझी मनापासून अपेक्षा आहे. ते तेव्हाच शक्य होईल जेव्हा महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली स्थिर सरकार लाभेल आणि ते स्थिर सरकार तेव्हाच लाभेल जेव्हा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बाकी कोणत्याही गोष्टींनी विचलित न होता स्पष्टपणे मतदान केलं जाईल, तसं मतदान केलं जाईल याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.